जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा आवाज कोण ओळखणार नाही? प्रशासनावर पकड असणारे आणि आपल्या कामामध्ये अजिबात हयगय न खपवून घेणारे ajit pawar आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे अजित पवारांचा तो करडा आणि जरब असणारा आवाज देखील कोणी विसरू शकणार नाही. पण 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात अशी गोष्ट घडली ज्यावेळी महाराष्ट्रात काम करणाऱ्या एका IPS ऑफिसरने अजित पवारांचा आवाज ओळखलाच नाही. कदाचित तो त्यांच्या ओळखीचा नसेलही, पण ही गोष्ट अजितदादांना आवडली नाही आणि त्यांनी त्या अधिकाऱ्याला चांगलंच झापलं. वर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायची तंबी देखील दिली. या महिला अधिकारी देखील थोड्या अडूनच बसल्या होत्या आणि त्या स्वतः अजित पवारांशी व्हिडिओ कॉलवर बोलल्यानंतरच त्यांनी आपली कारवाई थांबवली. नक्की काय काय घडलं होतं, अजितदादांनी असं का केलं आणि महिला ऑफिसरनी अशा पद्धतीनं अजित पवारांना का अडवलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
DCM.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर 944
एक 944
726
726
7758 सर. एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
नहीं नहीं, 9447267758 ना?
सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir.
9447267758.
Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ
मैं दे रहा हूँ
घेतला नंबर करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
हॅलो,
आपको कॉल आ जाएगा.
हॅलो, का रे?
हमें तो
सोलापुरातल्या माढा तालुक्यातल्या कुर्डू या गावामध्ये गावकरी एका ठिकाणच्या जमिनीतून मुरुम उपसत होते. हे मुरुम उपसण्याचं काम गावातल्याच रस्त्याच्या कामासाठी चालू होतं आणि त्यासाठी ग्रामपंचायतीची परवानगी होती असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण अशा प्रकारची कागदोपत्री कोणतीही परवानगी नव्हती असं पोलिसांचं म्हणणं होतं. पण कोणीतरी करमाळ्याच्या dysp असणाऱ्या IPS anjana krishna यांना या गोष्टीची तक्रार दिली आणि ही मुरुम उपसणी अवैध आहे असं म्हणत स्वतः IPS anjana krishna Kurdu गावात हजर झाल्या. गावकऱ्यांना त्यांनी काम थांबवायचा आदेश दिला, पण अख्खं गाव एकीकडं आणि पोलीस एकीकडं अशी परिस्थिती निर्माण झाली.
त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे कुर्डूमधले कार्यकर्ते बाबा जगताप यांनी जास्त वाद न घालता थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावला आणि त्यांना पोलीस जी ॲक्शन घेत आहेत त्याबद्दल माहिती दिली. अजित पवारांनी फोन पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे द्यायला सांगितलं आणि फोनवर त्यांनी सांगितलं की तहसीलदारांना सांगा की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय की कारवाई तातडीने थांबवा. यावर IPS anjana krishna तयार झाले नाहीत. अनेक वेळा अधिकाऱ्यांना असे तोंडी आदेश दिले जातात, पण त्याचा नंतर कुठलाही पुरावा शिल्लक राहत नाही. त्यामुळे अंजना कृष्णांनीही अजितदादांना स्पष्ट सांगितले की तुम्ही कोण बोलताय हे मला कळल्याशिवाय मी ॲक्शन थांबवू शकणार नाही. यावर अजितदादांचा पारा चढला. IPS anjana कृष्णांनी अजितदादांना सांगितले की तुम्ही माझ्या फोनवर फोन करा आणि मला आदेश द्या. अजितदादांनी मग या IPS ऑफिसरला सांगितले की मैं तेरे ऊपर ॲक्शन लूंगा, इतना आपको डेअरिंग हुआ है क्या? मैं खुद डेप्युटी चीफ मिनिस्टर ajit pawar बोल रहा हूं. अंजना शर्मांनी अजित पवारांना स्वतः आपल्या फोनवर व्हिडिओ कॉल करायला सांगणं याची दोन कारणं असू शकतात. एक तर त्यांच्याकडे अशा प्रकारचा कॉल झाल्याचा रेकॉर्ड राहील आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या नावाने म्हणजे अजित पवारांच्या नावाने कोणी दुसरी व्यक्ती ही कारवाई थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही याचं कन्फर्मेशन घेण्यासाठी त्यांनी असं केलं असावं असं आम्हाला वाटतं. पण अजित पवार यांनी देखील हा विषय जास्त न ताणता IPS officer anjana krishna यांच्याकडून त्यांचा नंबर घेतला आणि त्यांच्या नंबरवर व्हिडिओ कॉल करून त्यांना व्हिडिओ कॉलवर सांगितलं की तहसीलदारांना सांगा की मी म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलाय आणि त्याप्रमाणे ही कारवाई थांबवा.
है वही किया है, मैंने कुछ नहीं कर ली उसमें। तो मेरा इतना ही है कि
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन ajit pawar का फोन आया.
त्यांनी या कॉलमध्ये देखील anjana krishna यांना विनाकारण अडकवून ठेवलं नाही. कोणताही स्पष्ट आदेश न देता फक्त गोल गोल फिरवणारी वाक्य अनेक नेते फेकत असतात, पण अजित पवारांनी तसं न करता स्पष्ट सांगितलं की माझा आदेश आहे आणि तुम्ही ही ॲक्शन थांबवा. अजित पवारांनी व्हिडिओ कॉल करण्याचं दुसरं कारण म्हणजे जर या महिला पोलीस अधिकाऱ्याला अजित पवारांचा आवाज ओळखता येत नसेल तर कदाचित त्यांनी अजित पवारांना पाहिलं देखील नसेल, कदाचित त्या त्यांना व्हिडिओमध्ये देखील ओळखू शकणार नाहीत. म्हणून त्यांनी अगोदरच त्यांना विचारलं की तुम्ही मला अगोदर पाहिलेलं आहे ना, नाहीतर व्हिडिओ कॉल केल्यानंतर देखील तुम्ही म्हणाल की मी अजूनही तुम्हाला ओळखत नाही आणि कारवाई थांबवणार नाही. आणि याच कारणासाठी अजित पवारांनी मग anjana krishna यांच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केला आणि या व्हिडिओ कॉलवर बोलत anjana krishna या शेतावरच्या बांधावरच बसल्या. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या आदेशाप्रमाणे मग अर्थातच ही कारवाई पोलिसांनी थांबवली. पण अजितदादांशी अशा प्रकारे प्रतिप्रश्न करणारी आणि आपल्या कामाच्या बाबतीत एवढी परखड आणि स्पष्ट असलेली ही महिला पोलीस ऑफिसर कोण आहे हा प्रश्न महाराष्ट्रातल्या अनेकांना पडला. कारण हा व्हिडिओ मागच्या 2 दिवसांपासून यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती व्हायरल होतोय.
तर anjana krishna या मूळच्या केरळच्या असणाऱ्या 2023च्या बॅचच्या IPS officer आहेत. 2023मध्ये त्या ऑल इंडिया रँक 355व्या होत्या. त्यानंतर त्यांनी काही महिने पंढरपूरमध्ये ट्रेनिंग केलं. त्या मूळच्या केरळमधल्या तिरुवनंतपुरमच्या आहेत. त्याच्या शेजारीच त्यांचं मलाई किनळू नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे. एका मध्यमवर्गीय घरात आणि एका खेडेगावात त्यांचा जन्म झालेला आहे. anjana krishna या अतिशय जिद्दी आहेत, स्पष्ट वक्ते आहेत. अतिशय कष्टानं त्यांनी 2023मध्ये IPS ची पोस्ट मिळवली होती. आता सध्या त्या 28 वर्षांच्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळामध्ये त्या पोलीस उपअधीक्षक पदावर सध्या काम करत आहेत. अशा प्रकारे पोलीस ऑफिसरना फोनवरती आदेश देणे योग्य आहे का? आता दुसरी गोष्ट म्हणजे असे आदेश देणे जर समाजाच्या हिताचे असेल आणि ते काम तुर्तास थांबवणं गरजेचं असेल तर असे आदेश दिले पाहिजेत की त्यासाठी फॉर्मल चॅनलमधून म्हणजे मेलमधून किंवा इतर मार्गांचाच वापर केला पाहिजे? याबद्दल तुमचं मत काय आणि अजित पवारांनी जे केलं ते योग्य की अयोग्य याच्याबद्दल देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.